नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपण आज तुरीच्या शेतात आलो होतो आपल्या आणि कपून कंप्लीट आपली पाच एकर तूर आहे बघा. ती तूर तर गेली दोन एकर पाण्यात आणि पाच एकर तूर आहे. आणि ही तूर अशी लाल पिवळी बघा, मला तर माहित नाही ही बी कोणचं आहे, तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा बी बी कोणचं आहे. लांब लांब शेंगा आहेत चांगल्या ह्या. आता शेंगा यायला लागल्या तर काही फुलं आहे, काही शेंगा यायला लागल्या आणि पिवळी ही पिवळी तूर आहे. आणि आपल्या तुरीत तुम्हाला सांगतो हे पाऊस वगैरे मागं पडला आणि त्याच्यामुळे आपल्या पाणी वगैरे आलं तर तिकडे आपल्या इकडं हे शेत थोडं लांब आहे, म्हणजे लय लांब शेत आहे, दोन किलोमीटर लांब शेत आहे. पाणी वगैरे आलं तर त्यात काय आपण लक्ष वगैरे दिलं नाही. तेव्हा आपल्या तुरीत तुम्हाला सांगतो कुडं मुडं असं गवत वगैरे उगलंय. हे गवत वगैरे आपलं आता उपटून बिपटून घ्यावं लागेल, कारण आणि गवत उपटून घ्यावं लागेल आणि एक फवारणी वगैरे करावं लागेल, कारण तूर लय भारी आली इकडे इकडे सगळीकडेच तूर लय भारी आली यंदा. फक्त हे गवतच झालंय कुडं मुडं, तेवढं उपटून घ्यावं लागेल. आणि पाऊस लय झाला तरी पीक आलं म्हणून ते लय भाज्यात नसतं आलं तर लय बेकार झालं असतं. एवढं कसं काय ना, फक्त याला भाव लागावा आता. कशा शेंगा नाद करते काय, नाद नाही करायचा, कारण शेतकरी म्हणते शेतकरी रॉयल शेतकरीच आपण. हे बघा आपली तूर ते एकदम खतरनाक आहे, लय भारी आली म्हणजे लय. आज यंदा लय भारी तूर आली, फक्त भाव लागावा, बाकी काही विषय नाही. कारण इतक्या पावसामुळे म्हणजे या इतक्या पावसात त्याच्यात येणं म्हणजे काही जोक नाही, कारण लय पाऊस होता आणि इतकं पाणी ते होतं सगळ्या वावरात. तुम्हाला सांगतो नुसते गज भरलेले होते सगळे वावर. आमच्या इकडे टोटल नुसते गज भरले होते, सगळे वावरात पाणी होतं. तरी लय भारी तूर आली, त्या मनात लय आली लय. हे बघा हे बी कोणचं आहे ते मलाच अजून का नाही, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा हे बी कोणचं आहे. आणि इकडे इकडे पुढं पुढं बघू आपण तूर वगैरे कशी आली. कॅमेरा आज धरतो मी, कारण हात अवघडला. या बघा इकडे लय वॉन्टेड वॉन्टेड तूर आहे, इथं माझ्या डोक्यापेक्षा उंची. थंबनेलसाठी एक फोटो काढून घेतो. थंबनेलची पोज बघा तुम्ही आता, आपलं थंबनेलची पोज अशीच असते मित्रांनो. फोटो वगैरे काढला, चला आता, कारण सगळ्यापेक्षा युनिक करायचं तेच आपल्या डोक्यात आहे. चला हे बघा, हे तूरला इकडे इकडे लय भारी तूर आली. आणि तुरीला तुम्हाला सांगतो तुरीचं असं वैशिष्ट्य असतं, एकदा भाव जर लागला ना तुरीला लय भाव लागतो. आणि भाव तुम्हाला सांगतो कधी कधी इतका डीम भाव लागतो. गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी आपली गेली तूर कमीत कमी साडेसहा हजार भाव लागला. यंदा काय लागत काय माहीत. गेल्या वर्षी तिचा तुम्हाला सांगतो म्हणजे खर्च बिर्च आपलं उरून बिरून, गेल्या वर्षी कमी तूर होती, खर्च बिर्च उरून उरून आपल्या कमीत कमी दीड लाख रुपये शिल्लक राहिले होते. इतकं स्पष्ट कोण सांगणार नाही, पण मी सांगतोय दीड लाख रुपये शिल्लक राहिले होते खर्च बिर्च जाऊन, कारण कमी तूर होती डबल कसं गेल्या वर्षी भाव नव्हता तुरीला. बघा यंदा तुम्हाला सांगतो पाऊस आहे त्याच्यामुळे वाटतंय सरकार भाव देईन, पण सरकार काय सांगता येत नाही आता, आपल्या थोडंच ह्याच्या सरकारचे भरोसे आहे सगळं. आपलं काय तूर लय भारी बघा कशी. आणि हे एक बी कोणतं आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
युनिक म्हणजे वेगळी वेगळी काहीतरी, म्हणजे थोडी जास्त सगळ्यात जास्त तुम्हाला सांगतो लाल पिवळी, म्हणजे लाल आहे जास्त, लाल लालच मला बीच लागा नाही. पुढच्या वर्षी इतर तूर लागली ना चांगली, म्हणजे एकदम भारी शेंगा आली ना, पुढच्या वर्षी आपण टोटल लालच लावून टाकू, सगळीच सगळीच लाल लावून टाकून. इकडं बघा बापरे कशी ऊस झालं हे. तरी तुम्हाला सांगतो अजून काहीच नाही. एक जर फवारणी केली ना याला असं खतरनाक होईल. हे बघा लय उंच आहे, माझ्या डोक्यापेक्षा उंच, माझी हाईट कुठं आणि तिची हाईट कुठं, लयच वॉन्टेड आहे. चला इकडे तूर बघा ओके मध्ये सगळी. आणि आपला पाच एकरचा प्लॉट तुरीचा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.